ही आपली बॅग आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्ने प्रेमपूर्वक नमस्कार.
लंडन
तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
ॲक्च्युअल मध्ये हे असं आहे.
भाज्या वगैरे ठेवायला फ्रीजमध्ये.
सेम.
काय आहे ब्रुनोसाठी? वा, ब्रुनोसाठी छान आहे. मसाल्याला आहे का तो? पहा, कपच कपाच नुसतं. भाज्या बिज्या धुवून ठेवायला बघ हे.
हे कितीला आहे?
मोठे आहेत, छोटे आहेत.
चारशे चौतीस.
काय घेतलं? आईस्क्रीमचं आहे का हे? हे आईस्क्रीमचं आहे.
मम्मी.
हम्म. काचेचे बाउल बघा एवढे मोठे. काच आहे का? काच फायबर आहे.
नाही, फायबर आहे. चल मम्मी, आता लई डोकं दुखायला लागलं.
तुम्हीच घेत नाही रे, मी नुसते. ही आपली बॅग आहे. चला, कंटाळा आला, खाली उतरावं लागेल. अरे बापरे, हे पहा आम्ही आलो. शॉपिंग झाली आपली. हे बघा काय त्याच्यामध्ये उशांचे कवर घेतलेत आपल्या घरी न्यायला. शुभम कुठे आता? कुठे गेला हा? खायचं कडे आ स्मार्ट बाजार. आपला शुभम बघा, स्मार्ट बाजार.
हा ना, ब्लॉग लय अवघड आहे, सगळा मोबाईल घेऊन फिरावं लागतं. कुठे आहे तो? कुठून येणार आहे?
त्या साईड.
कुठून येणार का? आला. आता मी ड्रेस घ्यायला जाणार आहे आतमध्ये.
लागेल वरतून एक दे.
कुठून आहे? मित्रांनो, माझा मुलगा हरवलेला आहे. तुम्हाला जर भेटला असेल तर मला सांगा. मुलगाच हरवला. एक तास झाला आम्ही त्याला शोधतोय, अजून काय तो सापडलेला नाहीये. पहा, खूप काही आपण आलो खरेदी केलं. मेट्रो मॉल मध्ये आपण आलेलो आहोत. स्किप न करता व्हिडिओ पहा, स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. कल्याणचा मेट्रो मॉल. लक्ष देत नाही ना. हे पहा, छान वाटते. हॅलो असं वाटत नाही इथून. आपल्याकडे अहिल्याबाई देवी होळकरकडे हे झाड आहेत, फार झाड आहे, दाट आहेत, झपाट्याने वाढ पण होते. आता आपण इथून बाहेर पडणार आहोत. आतमध्ये एंट्री नव्हती व्हिडिओला म्हणून काढलं नाहीये. बाहेर आपण चालत आलेलो आहोत. काय पलीकडेच आपलं घर आहे रस्त्याच्या.
पार्किंग आहे.
हा आलो आपण. कुठे आहे आपण? खाली आलो आणि शुभम गायब झाला. आपण इकडून आलो खाली तर शुभम गायब. शुभम कुठे गेला आता? आपल्या शुभम
दुकान.
हम्म
अबे ती दीदी झोपली असेल.
हम्म?
खाल्लं मी.
तीनच पुरी असतात एक प्लेटमध्ये.
वडा
टीका कमी आहे जरा.
हा मम्मी होय.
हा, शुभम, धर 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 धर.
दिला.
बिस्किट दिला. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा नव्याने रुजू होणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो. इकडे मागे मॉल होता आणि आपण इकडे पुढे आपलं घर आहे. आपलं पाच मिनटं झाले आपण चालतो, पाच मिनटं पण नसतील झाले, पण वरती जाता जाता पाच मिनटं होतीलच.